गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक बघणार आहोत. आधी ज्यावेळी आपण हा घटक केला होता त्यावेळी विद्यार्थ्यांना आवडला होता आणि तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल याची मलाही खात्री आहे. कारण एका गोष्टीला दुसरं नाव ठेवलं, दुसऱ्याला तिसरं ठेवलं, तिसऱ्याला चौथं ठेवलं तर त्यामध्ये येणारी गंमत काही वेगळीच आहे. ठीक आहे, आपण घटक समजावून घेऊ आणि त्यातून तुम्हाला आणखी सोपा कसा करता येईल याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आता आपण इतर भाषिक घटक पाहत आहोत. याच्यामध्ये नाव बदलाचा घटक ठेवलाय मी. याला काय नाव ठेवलंय? नाव बदल. कोणता आहे? नाव बदल हा घटक आहे. बुद्धिमत्तेसाठी आपण हा घटक पाहत आहोत, बुद्धिमत्ता. याच्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीचं नाव बदलणार आहोत आणि त्याचं त्याला त्याचं त्याला काय म्हणतात असं. ठीक आहे, छान घटक आहे बघा. पहिला प्रश्न आहे, बैलगाडीला विमान म्हटलं. बैलगाडीला बघा, आपण एक विशिष्ट पद्धतीने जाणार आहोत. बैलगाडीला काय म्हटलंय? विमान. हे असं बाजूला लिहायचंय तुम्हाला पेपरमध्ये कच्च्या जागेवर. ठीक आहे, बैलगाडीला विमान म्हटलं, विमानाला जहाज म्हटलं. विमानाला काय म्हटलंय? जहाज म्हटलं. घटक उदाहरण घेऊनच समजून सांगतो. जहाज म्हटलं, जहाजाला सायकल म्हटलं, जहाजाला सायकल म्हटलं. काय म्हटलंय? सायकल. ठीक आहे, सायकलला रेल्वे म्हटलं. चार गोष्टी आल्या. सायकलला रेल्वे म्हटलं. ओके, तर व पुढे आणखी वाढवलंय, मोटारसायकलला व रेल्वेला मोटारसायकल म्हटलं, रेल्वे मोटारसायकल. ठीक आहे, रेल्वेला मोटारसायकल म्हटलं. बघा आता पहिली गोष्ट आहे बैलगाडीला विमान म्हटलं. दुसरं जसं वाक्य लिहिलं होतं आपण तसंच मांडत चाललो. विमानाला जहाज म्हटलं, तिसरं जहाजाला सायकल म्हटलं, चौथं सायकलला रेल्वे म्हटलं आणि पाचवं रेल्वेला मोटरसायकल म्हटलं. तर रुळावरून कोणतं वाहन धावेल? तर रुळावरून कोण चालेल? प्रश्न काय आहे? रुळाचा वापर कोण करेल? आता मला एक सांगा, किती काही झालं तरी रुळावरून कोण जाणार आहे? रेल्वेत जाणार आहे. मग आपल्याला रुळावरून जाणाऱ्या वाहनाचा शोध घ्यायचा. रेल्वेला काय म्हटलंय? रेल्वेला काय म्हटलंय? शेवटी ही रेल्वे आहे, मूळ नाव जे आहे ते रेल्वे, आणि रेल्वेला मोटारसायकल म्हटलेलं आहे, म्हणजे मोटारसायकलच धावेल. ऑप्शन नंबर दोन. हे बघा इथे दिलेलं आहे ऑप्शन नंबर दोन. आलं लक्षात? मोटारसायकलला. ओके, ऑप्शन नंबर दोन हा पर्याय. आता ह्याच्यावरनं आपण आणखी प्रश्न तयार करू. असंच दिलंय तुम्हाला, अं, बैलगाडीला विमान म्हटलं, विमानाला जहाज म्हटलं, जहाजाला सायकल म्हटलं, सायकलला रेल्वे म्हटलं आणि रेल्वेला मोटरसायकल म्हटलं. प्रश्न असा विचारलाय, माणूस समुद्रातून कोणत्या वाहनाने जाईल? याच्यावर प्रश्न विचारलाय, समुद्रात कोणते वाहन चालेल? ठीक आहे, समुद्रात कोणते चालेल? कोण कोण चालेल बरं? काही झालं तरी समुद्रात जहाजच चालणार आहे. ठीक आहे, जहाजच चालणार आहे. मग जहाजाला काय म्हटलेलं आहे? जहाजाला काय म्हटलंय? जहाजाला म्हटलंय सायकल. काय म्हटलंय? सायकल. ठीक आहे, जहाजाला सायकल म्हटलं. समुद्रातून जाणाऱ्या वाहनाचं नाव आधी आपण शोधलं जहाज, आणि त्याला पर्यायी नाव शोधलं सायकल. मग जहाजाला सायकलच म्हणणार. काय म्हणणार? सायकलच म्हणणार. म्हणजे ही ज्या पर्याय दिलेली असेल तेच उत्तर चालेल. आले लक्षात? अशा प्रकारे नाव बदलाची उदाहरणं आपल्याला बघायची. ओके, आणखी एक प्रश्न बघू. बरोबर आहे. आणखी एक प्रश्न असा आहे याच्यावरतीच, जर बैलगाडीला विमान म्हटलं, बैलगाडीला विमान म्हटलं, विमानाला जहाज म्हटलं, विमानाला जहाज म्हटलं, आणि सगळा प्रश्न लिहून दिला समजा पुढचा, बरं का, सगळा, आणि नंतर विचारलं मग बैल कोणत्या गाडीला बांधणार? बैल कोणत्या गाडीला बांधणार? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. बैलगाडीला विमान म्हटलंय, विमानाला जहाज म्हटलंय, तर बैल कोणत्या गाडीला बांधणार? हा, आले लक्षात आता. बैलगाडीला काय म्हटले? विमान. मग बैल कशाला बांधणार? विमानाला बांधणार. म्हणजे एकाच प्रश्नावर आपण पाच प्रश्न तयार करू शकतो, कारण याच्यात पाच वेगवेगळी नावं आहेत. समजलं? आलं लक्षात? आणखी एक इंटरेस्टिंग प्रश्न तयार करून दाखवतो बघा याच्यावरतीच आहे. बैलगाडीला विमान म्हटलं, विमानाला जहाज म्हटलं, जहाजाला सायकल म्हटलं, हा सायकलला रेल्वे म्हटलं, तर एक माणूस सकाळी फिरायला काय वापरेल? सकाळी याच्यावरच एक माणूस एक माणूस सकाळी व्यायाम करण्यासाठी व्यायाम करण्यासाठी रस्त्यावर रस्त्यावर ठीक आहे, रस्त्यावर कोणते वाहन वापरेल? कोणते वाहन वापरेल? बघा आता आपण हम्मा नाही तयार केला, कोणतं वाहन वापरेल रस्त्यावर? आता तुम्ही विचार करा, बैलगाडीला विमान म्हटलंय, विमानाला जहाज म्हटलंय, हे विमानाला जहाज, बैलगाडीला विमान, जहाजाला सायकल, आणि सायकलला काय म्हटलंय हो? रेल्वे. सायकलला काय म्हटलंय? रेल्वे. मग मी इथं लिहितो सायकलला काय म्हटलंय?
सायकलला म्हटलंय रेल्वे. आणि प्रश्न काय विचारला, रस्त्यावरती व्यायाम करायला काय चालवेल? अहो तो सायकलच चालवेल, पण सायकलला रेल्वे म्हटलं म्हणजे तो रस्त्यावर रेल्वे वापरेल. काय वापरेल? रेल्वे वापरेल. असे एका प्रश्नावरनं इतकं छान बघितलं आणि सोपं करून घेतलं की तुमच्या लक्षात येईल तुम्ही सुद्धा आणखी प्रश्न तयार करू शकता. मी चार केले, किमान एक प्रश्न तयार करा आणि मला कमेंटमध्ये टाका. जर तुम्हाला मी आतापर्यंत सांगितलेला घटक समजला असेल आणि बुद्धिमत्तेचे आजवरचे समजले असतील, तुम्ही प्रत्येक जण एक प्रश्न तयार करून मला टाकणार आहे. आलं लक्षात? याच्यावर आधारित एक प्रश्न तयार करायचा, तो कमेंटमध्ये टाकायचा, बघू कोण टाकतंय. काही लाईव्हला असणारे काही हुशार विद्यार्थी आहेत, नंतर पाहणारे आहेत, सगळेच हुशार आहेत आपले, ते नक्कीच टाकतात, तुम्ही सुद्धा टाका. ओके, चल पुढचा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न बघू. रमण खो खो खेळतो. रमण काय खेळतो? खो खो खेळतो. दिवेश हँडबॉल खेळतो. आता मी इथं नाव लिहितो. रमण काय खेळतो? खो खो. रमण खो खो खेळतो. दिवेश हँड हँडबॉल खेळतो. दिवेश काय खेळतो? हँडबॉल. ओके, दिवेश हँडबॉल खेळतो आणि कबड्डी खेळतो. आणि हँडबॉल आणि कबड्डी, ठीक आहे, हँडबॉल आणि कबड्डी खेळतो. व गौरव व्हॉलीबॉल आणि खो खो खेळतो. गौरव काय खेळतो पहा, गौरव व्हॉलीबॉल आणि खो खो खेळतो. खो खो, व्हॉलीबॉल आणि खो खो खेळतो. तर वीरू क्रिकेट खेळतो. वीरू काय करतो? आता आपण इथं लिहू वीरू, वीरू क्रिकेट. आणि अमन मात्र सर्व खेळ खेळतो. अमन काय खेळतो? अमन सर्व खेळ खेळतो, सर्व खेळ. तर हँडबॉल हा खेळ खेळणारे कोण कोण? हँडबॉल कोण कोण खेळतो? हँडबॉल. मग आता रमण हँडबॉल खेळतो का? नाही. दिवेश हँडबॉल खेळतो का? हो. त्याच्यानंतर गौरव हँडबॉल खेळतो का? नाही. आणि अमन सर्व खेळ खेळतो, म्हणजे अमन हँडबॉल सुद्धा खेळतो. मग आपल्याला अमन आणि दिवेश हे दोन उत्तर सापडते, अमन आणि दिवेश, बरोबर आहे. मग पर्यायात अमन आणि दिवेश आहेत का? हो. ऑप्शन नंबर दोन अमन आणि दिवेश आहेत. अशा प्रकारे प्रत्येक खेळाच्या विद्या आपण खेळाडू लिहिला, खेळ लिहिला, खेळाडू लिहिला, खेळ लिहिला, खेळाडू लिहिला, खेळ लिहिला आणि त्यातून आपल्याला पाहिजे तो तर्क अनुमान काढला. काय काढला? तर्क अनुमान, आणि ते नाव शोधलं. आलंय लक्षात? अशा प्रकारे घटक आपल्याला समजून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता सराव संच बघू. हम्म ओके, चला.
आता आपण नावात बदलाची दोन उदाहरणं बघितली आणि त्याच्यावरती पहिल्या उदाहरणावर पाच प्रश्न बघितले. या भाषिक याच्यात तुम्हाला वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. पुढचा सराव संचातला जो प्रश्न आहे तो थोडा वेगळा आहे. परत बघा आता घड्याळातील तास काटा व मिनिट काटा, घड्याळ, ठीक आहे, घड्याळातील तास काटा व मिनिट काटा पुढील पैकी कोणत्या वेळी काटकोनात असेल? काटकोन कोणत्या कोणात पाहिजे? काटकोनात. <clears throat> मला सांगा काटकोन ही संकल्पना तुम्हाला लक्षात आहे का? ओके असेल, ठीक आहे, आपण आधी घेतलेली. परत सांगतो, काटकोन म्हणजे काय? दोन, समजा दोन रेषाखंड आहेत, ओके हाय, पण ते एका सरळ रेषेत नाही, ते असे तिरपे आहेत किंवा इकडं आहेत किंवा ते इकडं आहेत. तर अशा वेळी हे जे छोटे छोटे कोन होतात यांना लघु कोन म्हणतात. लघु. आधी काटकोन सांगतो आता. जेव्हा दोन रेषाखंडामध्ये नव्वद अंशाचा दोन <clears throat> दोन बाजूंमध्ये ही एक रेष ही एक रेष, ठीक आहे, इथून सुरू झाली, हम्म दोन रेषांमध्ये नव्वद अंशाचा कोन असतो. किती अंशाचा? नव्वद अंशाचा. ह्या कोनाला काटकोन म्हणतात. काय म्हणतात? काटकोन. आणि ह्याच्यापेक्षा लहान असतील, ह्याच्यापेक्षा थोडा जरी आता एकोणनव्वद तुम्ही म्हणाल एकोणनव्वदचा असला तर तरी सुद्धा तो लघुकोन होईल. एकोणनव्वदचा किती होईल? लघुकोन. कोणता होईल? मग आता असा काटकोन आपल्याला बघायचा आहे. बघा बरं, सहा वाजता होईल का? सहा वाजता इथं बारा, इथं तीन, इथं सहा आणि इथं नऊ. ठीक आहे, मग सहा वाजता काटा कसा राहील? इथं आणि इथं होईल का हो? नाही. बारा वाजता होईल का? बाराला तर हाय काटा त्याच्यावर आणि तोही काटा त्याच्यावर, इथं सुद्धा होणार नाही, इथं सुद्धा होणार. साडेतीन वाजता, साडेतीन वाजता बघा बरं, साडेतीन वाजता होईल का? आता मी पुसून टाकतो आणि परत काढतो. ठीक आहे, इथं बारा, इथं तीन, इथं तुमचे सहा आणि इथं नऊ. साडेतीन वाजता हा काटा इथं असेल आणि हा काटा इथं असेल, होईल का? नाही, हा तर त्याच्यापेक्षा कमी झाला. मग आता आणखी एक बघू काय आहे वेळ राहिलेली. बारा, तीन, सहा आणि नऊ. नऊ वाजता, नऊ वाजता हा काटा इथं मोठा काटा, हा मिनिट काटा इथं राहील आणि लहान काटा बरोबर नऊ वर राहील. म्हणजे आता इथं झाला का? यस, इथं झाला नव्वदचा कोन, इथं नव्वदचा कोन झाला. म्हणजे ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. हे नाही, हे नाही, हे नाही. अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न भाषिक मध्ये येतात. कशात येतात? वेगवेगळे भाषिक प्रश्न म्हणून आपल्याला येतात. आपण हा घटक जो बघत आहोत इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी पुढील इयत्तांसाठी भाषिक घटक आहे. कोणता घटक आहे? भाषिक. छान इंटरेस्टिंग प्रश्न. पुढे बघा आता, वासराला वासराला कोकरू म्हटले. वासरू, वासरू आहे त्याला कोकरू म्हटले. वासरूला कोकरू आणि कोकराला शिंगरू. कोकर जे कोकरू आहे त्या कोकराला शिंगरू म्हटलं. हे पिल्लांची नाव आहेत प्राण्यांच्या. वासरू हे गाईचं, कोकरू हे मेंढीचं, शिंगरू हे घोड्याचं, हे त्यांची नाव आहेत पिल्लांचे, पिल्लूदर्शक शब्द. ओके. मग शिंगराला करडू म्हटलं. आता जे शिंगरू आहे घोड्याचं ते शिंगरू यार झाऱ्यानीच मरता अशी एक म्हण आहे. घोडं मेलं कामाने आणि शिंगरू मेलं यार झाऱ्याने, म्हणजे तो घोडा कामासाठी फिरत असतो, त्याच्या मागे त्याचा पिल्लू सारखं चक्रा मारतो, ते बिनकामाचं थकून जातं, अशी ती म्हण आहे. बरोबर. करडूला शिंगरूला काय म्हटलंय? शिंगरूला करडू, करडू. आता शिंगरू हे घोड्याचं पिल्लू, करडू हे बकरीचं पिल्लू, शेळीचं. आणि करडूला रेडकू म्हटलं, करडू त्याला रेडकू. ठीक आहे. मग आता करडू बकरीचं व्हायलं, रेडकू म्हशीचं. म्हशीचं नर जातीचं जे पिल्लू असतं त्याला रेडकू म्हणतात. तर मेंढीच्या पिल्लाला काय म्हणणार? मेंढीच्या पिल्लाला आधी जे म्हणत होते तेच म्हणणार, पण ते मेंढीचं आहे ते शोधायचं. आता मेंढीच्या पिल्लाला कोकरू म्हणतात आणि कोकराला इथं आपल्याकडं शिंगरू म्हटलेलं आहे, त्याच्यामुळं कोकराला शिंगरू म्हणणार. मग शिंगरू हा पर्याय आहे का? हो, शिंगरू आहे. तीन नंबरच्या याला शिंगरू आहे, बरोबर आहे. ओके, ठीक आहे. ऑप्शन नंबर तीन हा आपला पर्याय आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे आता परत एकदा बघू, कारण ह्याच्यामध्ये पिल्लूदर्शक शब्द सुद्धा आहे. वासराला कोकरू, वासरू गाईचं, कोकरू मेंढीचं, कोकराला शिंगरू. मग कोकरू मेंढीचं ते मेंढीचंच राहणार, त्याचं नाव बदललं शिंगरू, म्हणून ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न बघू. छान प्रश्न होता. वयाने स्नेहा रोहनपेक्षा मोठी आहे. स्नेहा बघा, जे नाव आहे स्नेहा ही रोहनपेक्षा मोठी आहे, म्हणून मी रोहन खाली लिहिला आणि स्नेहा मोठी असल्यामुळे वर लिहिली. परंतु मयंकपेक्षा लहान आहे, मयंकपेक्षा लहान. मग आता मयंक तिच्या वरील, ठीक आहे, लिहायला. संस्कृती रोहनच्या वयाची आहे. संस्कृती रोहनच्या वयाची म्हणजे संस्कृती आणि ते एक सोबत येतील, ठीक आहे, एकाच रांगेत. तर वयाने सर्वात मोठा कोण? मोठा कोण? पुरुष, मुलगा विचारलाय कोण मोठा. आता बघा इथं स्नेहा रोहनपेक्षा मोठी आणि मयंक तिच्यापेक्षा मोठा आहे आणि रोहन आणि संस्कृती सारखेच आहेत, म्हणजे हे सगळे खाली आहेत. सर्वात मोठं नाव आपण आपोआप वर काढत गेलो होतो. प्रश्न जसा आहे तसा मांडायला शिका, मांडला की मग तर्क काढा. माझं म्हणणं काय बघा, आहे तसा मांडा, आधी मांडणी महत्वाची. जो ह्या अशा प्रश्नांमध्ये मांडणी योग्य करतो त्याचं उत्तर योग्यच येतं.
इथं मांडणी नीट झाल्यामुळे तुम्हाला आपोआप उत्तर आलं, समजलं? ओके, चलो, व्हेरी गुड. अडचण असेल तुमच्याकडे असे प्रश्न असतील तर टाकत चला कमेंटमध्ये. क्रिशला ब्रेड आवडते. बघा आता इथं प्रश्न आहे, क्रिश नावाचा मुलगा आहे एक, त्याला ब्रेड आवडतं. वास्तविक ब्रेड जो पदार्थ आहे ना त्याच्यामध्ये पोषण मूल्य काहीच नाही. काय होतंय, मैद्यापासून तयार झालेला आंबवलेला पदार्थ आहे. लहान मुलांच्या वाढीला आणि याला तंतुमय पदार्थ लागतात, प्रथिनं लागतात, त्याच्यामुळे बेकरीचे जे मैदायुक्त पदार्थ असतात ते खाणं चांगलं नाही. तोच ब्रेड गव्हाचाही मिळतो, तो तरी एक वेळ बरा, ठीक आहे. हम्म गव्हाचा ब्रेड असेल तो बरा, पण मैद्याचे ब्रेड वगैरे खाऊ नका. हम्म पुढे त्याचा त्रास होतो पचनाला, त्यातून पुढे भविष्यात डायबिटीज होतो. क्रिशला ब्रेड आवडतो, क्रिशला ब्रेड आवडतो. विशूला विशूला केक आवडतो. केक मध्ये सुद्धा काहीच पौष्टिक नसतं विद्यार्थी मित्रांनो, नुसता साखरेचा गोडवा असतो आणि मैदा असतो. हम्म विशूला केक आवडतो. राणीला बिस्किट आवडतात. बिस्किट तर चार चार महिन्याचे शिळे असतात, खाऊ नका. डॉक्टर सुद्धा सांगतात बघा, बिस्किट कुणाला आवडतात? राणीला. क्रिशला ब्रेड आवडतो, विशूला केक आवडतो, राणीला बिस्किट आवडतं आणि केक पण आवडतो. राणीला दोन्ही आवडतात, ठीक आहे, बिस्किट आणि केक. ओके. संगमला कॉफी आवडते. संगम संगमला कॉफी आवडते. तसं लहान मुलांनी चहा कॉफी घेऊच नाही. आणि अनुपला समोसा आवडतो. जो अनुप आहे, अनुप, अनुपला समोसा, ठीक आहे, समोसा आवडतो. तर पेय कोणाला आवडते? पेय कोणाला आवडते? पहिलं मला सांगा, तुम्हाला पेय या शब्दाचा अर्थ माहिती आहे का? पेय म्हणजे काय? जो पातळ पदार्थ आहे, पाण्यासारखा आहे, जो आपण पिऊ शकतो त्याला पेय म्हणतात, ठीक आहे. ह्याला तरल पदार्थ किंवा पातळ पदार्थ, पातळ पदार्थ त्याला पेय म्हणतात. पाणी पेय आहे, ताक पेय आहे, नारळ पाणी पेय आहे, सूप असतील वेगवेगळ्या पदार्थांचे, डाळीचे, वरणाचे, फळभाज्यांचे, चिकनचे, ते सगळे सूप आहेत, ठीक आहे, ते पण पेय आहेत. पण कोल्ड ड्रिंक्स हानिकारक असतात, त्या पिऊ नका. पेय, मग पेय कोणकोणतं आलं? ब्रेड पेय आहे का, केक आहे का, बिस्किट आहे का नाही, समोसा आहे का नाही? कॉफी हे पेय आहे. कॉफी काय आहे? पेय. आणि ते कोणाला आवडतं? संगम. तर मग संगम भैया शोधा. संगम भैया कुठे आहेत? हे नाही, हे नाही, हे नाही. संगम भैयांना पेय आवडतो म्हणून कॉफीसाठी संगम भैयांना देऊन टाका.
ओके, पर्याय नंबर चार. लास्ट प्रश्न बघू आजच्या घटकातला पाचवा प्रश्न. कोल्ह्याला ससा म्हटले. बघा कोल्हा, कोल्हा जो आहे तो पांढरा पांढरा शुभ्र ससा झालेला आहे आणि सशाला वाघ म्हटले. आता ससा कसा वाघ व्हायचा? हम्म कारण वाघाने डरकाळी मारली तर उलटा ससाच पळून जायचा. वाघाला हरिण म्हटले, वाघ आहे त्याला हरिण म्हटले, ठीक आहे, एक वेळ काय हरकत नाही. आणि हरणीला हरिणाला सिंह म्हटले, हरणाला सिंह म्हटले, हरणाला सिंह म्हटले आणि सिंहाला अस्वल म्हटले. पहा आता सिंह, सिंहाला अस्वल म्हटलेला आहे, सिंहाला अस्वल म्हटले. तर आपला राष्ट्रीय प्राणी कोण? हा प्रश्न बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आधी सुद्धा विचारला. इथं प्रश्न लिहितो, राष्ट्रीय प्राणी कोण? राष्ट्रीय प्राणी, ठीक आहे. आपला राष्ट्रीय प्राणी तुम्हाला माहितच असेल कोण? कोण? वाघ. माझं आडनाव तेच आहे, Anand Wagh. ठीक आहे, ओके. विनोदाने सांगितलं आपला राष्ट्रीय प्राणी वाघ आहे, लक्षात राहील आता. मग वाघ वाघच राहणार, तो राष्ट्रीय प्राणीच राहणार, फक्त त्याचं नाव बदललंय, त्याचा शोध घ्या. इथं वाघाला काय म्हटलंय? कोल्याला ससा, हा नाही. सशाला वाघ नाही, ससा आहे पण तो वाघ झालाय, त्याला नाही. मूळच्या वाघाला हरिण म्हटलं ना, मग आपला राष्ट्रीय प्राणी हरिण झाला. कोण झाला? ह्या प्रश्नापुरता आपला राष्ट्रीय प्राणी हरिण. कोण आहे या प्रश्नाकरता, बरोबर? ओके, आलंय लक्षात. ह्याचं नाव, कोल्याचं नाव ससा केलं, सशाचं नाव वाघ केलं, वाघाचं नाव हरिण केलं, हरणाचं नाव सिंह केलं आणि सिंहाचं नाव अस्वल केलं. प्रश्न मात्र विचारला राष्ट्रीय प्राणी कोणता? मग ह्या नावानुसार वा वाघाला हरिण म्हटलेले, त्याच्यामुळे हरिण. आता ह्याच्यावरच मी आणखी एक प्रश्न विचारतो. कोल्याला ससा म्हटलं, सशाला वाघ म्हटलं, सशाला वाघ म्हटलं, बरोबर? तर गाजर कोण खाईल? गाजर कोण खाईल हा प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे, गाजर कोण खाईल. ठीक आहे, हा. आणि त्याच्यानंतर मध कुणाला आवडेल? मध कुणाला आवडेल? या दोन्ही प्रश्नांचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देणार आहात. मध कुणाला आवडेल आणि गाजर कोण खाईल. ठीक आहे, ओके. बघा घटक इथं दिलेलं आहे, तुम्हाला बघायचं असेल तर बघून घ्या. गाजर कोणाला आवडेल आणि मध कोणाला आवडेल, हे दोन दिलेले आहेत. उत्तर कमेंटमध्ये टाका. घटक आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर करून घ्या. थांबतोय. Good day, bye.